बागों में फूलों के खिलने से पहले, तेरे मेरे नैनों के मिलने से पहले, बागों में फूलों के खिलने से पहले, तेरे मेरे नैनों के मिलने से पहले, कह दिए बातें मुलाकातें ऐसी बात मेरी, दिल का था ये मन मेरा, बदल गया चांद होके तेरा, कोरा कागज था ये मन मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा। आ, आ, ओ, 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 आ, ओ, ओ।
हॅलो. गेल्या वर्षी एक मी मनोगत मनोगत सादर केलं होतं आणि ते मनोगत सादर करताना जी माझी काही भावना होती ती अजूनही प्रचलित आहे. तर त्या अनुषंगानं करोनानंतरचं जीवन आणि जग हे आहे अशा पद्धतीचा मथळा त्याच्यावर होता. तर त्यावेळेस मी जे काही दोन हां जे दोन विचार सादर केले होते त्याची पुनरावृत्ती आता करेन. संपूर्ण जगाला करोना ड्रॅगनने विळखा घातला होता. अजूनही त्याच्या जखमा, वेदना जग विसरलेले नाही. शासकीय आदेश जे वेळोवेळी निर्गमित झाले त्याचे पालन सर्वांनीच आपापल्या परीने केले आहे. करोना डोस पहिला, दुसरा आणि बूस्टर डोस देखील प्रत्येकाने घेतला आणि आपल्या परीने तारेवरची कसरत पार पाडली. अजूनही चीनसारख्या देशामध्ये आठ लाख लोकांना करोना झालेला आहे अशा बातम्या आपल्यासमोर येत आहेत. करिता आपण सर्वांनी स्वतः तसेच परिचयातील सर्वांना जागरूक राहावे आणि उपाययोजनेअंतर्गत गंभीरपणे ते करीत राहावे, यातच नियमितपणा राखावा असे मी आवाहन करतो. शहरात मोठ्या प्रमाणात तसेच खेडोपाडी तितक्याच भरीव प्रमाणामध्ये करोनाने उच्छाद मांडला होता, पण शासकीय स्तरावरून उपाययोजना युद्धपातळीवर झाल्याने दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्याचा आपण सर्व भारतीयांनी मुकाबला केला करीत आहोत. धोक्याची घंटा वाजण्याची थांबली नसल्याने अजूनही काळजीपूर्वक राहून आपले स्वास्थ्य ठीक राहण्यासाठी म्हणून सज्ज राहावे. विस्ताराने सांगावंसं भरपूर आहे, परंतु मर्यादित कालावधीमध्ये महत्त्वाच्या अशा बाबींचा समाचार घेऊन मी माझे अनुभव मी माझे अनुभव कथन संपवतो. आपले नातेवाईक, सगळे सोयरे, स्नेही परिचित, सारे भारतीय बंधू भगिनी करोनासारख्या साथीत बाधित झाले. काहींना स्वर्गवास झाला, काहींना शारीरिक मरण यातना भोगाव्या लागल्या, काहींच्या डोक्यावरचे छत्र गेले, कुटुंब निरा.